चला, दिसले का सर्वांना पक्षी? दिसले का? खोप्यामध्ये पक्षी आहेत का काय आहे? पिल्ल आहे. चला, वेळ होत आहे, चला.
हाय, गुड मॉर्निंग. कसे आहे सर्वजण? मज्जेत? आम्ही पण मज्जेत. माझा कालचा ब्लॉग तुम्ही बघितला की नाही ते सांगा आधी, कारण की माहिती आहे का, कालच्या ब्लॉगमध्ये मी थोडीशीच माहिती दिलेली आहे की बुवा माझे तीन हजार रुपये आले म्हणून. आणि त्याच्यानंतर मी हेच बोलली की सुट्टी पाहिजे म्हणून लेडीजला, कुठं पण जॉब करत असेल तर प्लीज पूर्ण ब्लॉग बघा तो, कारण की तुमच्या ब्लॉगमुळे काय ना मलाच नाही सर्वांना सपोर्ट मिळेल. कारण की तुम्ही जर शेअर केला तो व्हिडिओ तर व्हायरल झाला तर, कारण की खरं आहे, प्रत्येक स्त्री खूप अडकलेली असते जॉबवरती. खूप म्हणजे प्रयत्न करावा वाटतात की घरी सहाच्या आत गेलं पाहिजे, पण सुट्टी नाही भेटत. त्याच्यावरच आधारित बनवलेलं आहे, तर प्लीज बघा. आणि आजचा नवीन ब्लॉग हा आहे. बघा, आमच्या घरी पेरूचं झाड आहे, मी तुम्हाला आधी सांगितलंच होतं. बघा पेरूच्या झाडाला पेरू किती आले, बघितलं का झाड? आता पेरू तसे तर काही दिसत नसतील. हे पेरू हे हे इथं अडकलेले आहेत दोन. हां हां, खूप सारे पेरू आले, खूप सारे. चला वरती बघू आपण, खूपच पेरू आले. चला तर मग आपण पेरू पेरू बघू आता. बापरे, खूप दिवसाच्या बाद आली मी इकडं वरती. झाले आठ पंधरा दिवस जिन्यावरती आलीच नव्हती. आणि खूपच पेरू आले. पूर्ण पेरूचं झाड आपलं स्लॅबवर गेलं, पत्र्यावर गेलं. बापरे बापरे बापरे, खूप पेरू आले. वरती बघा किती पसारा पडलेला आहे. पसारा आवरायला मला वेळच नाही आहे. हे बघा आता पेरू दाखवते मी तुम्हाला. बघा पेरूचं झाड आपलं पत्र्यावर गेलं, पाण्याच्या टाकीजवळ गेलं, पत्र्यावर. हे पेरू दिसतात का? नसतील दिसत नाही. थांबा दाखवते मी आता पेरू सर्वांना. ओहो, दिसले का पेरू? दिसले का पेरू? हे पेरू एका एका फांदीला किती पेरू आहे? सात सात आठ आठ पेरू आहेत एका एका फांदीला. सर्व बाजूने आले. हे इकडनं खालते पण गेले वाटते. आणि तुम्हाला दाखवते पुन्हा, सर्व पेरूचा पालाच पाला पडलेला आहे. तेव्हा ते ते तिकडे पण पेरू आहेत, ते तिकडे त्या डांगीला पेरू आहेत. खूप पेरू आले तिथं वरती, ते आपल्या टाकीच्या बाजूला खालच्या डांगीवर. तिथं फांदी आहे ना पेरूची वरती, त्या फांदीला आले.
बघितले का? बघितले का पेरू? चला या पेरू खायला. आणि खूप गोड पेरू आहेत काय, कारण की याच्या आधी पण माझ्या घरी पेरूचं झाड होतं, इथंच होतं पायऱ्याच्या समोर एकदम. पण ते घर बांधलं ना बाजूचं, तर मग तोडलं आम्ही. काय नाही कुठं होतं
चिमणीचा चालला.
बघा. दीदी म्हणते घरटं पण आहे म्हणते बघते. माझी दीदी म्हणते की मम्मी पेरूच्या झाडाला घरटं पण आहे आणि घरटं दाखवायचं आहे. तर मग आता हां हे बघा, आता दीदी घरटं दाखव.
दे मी दाखवतो व्हिडिओ मध्ये.
हे बघा घरटं, हे घरटं हे दिसलं का? हे इथं या फांदीला घरटं आहे ते ते ते.
ते चिमणी काय
आता दीदी बघा पत्र्यावर चालली. हो हो हळूहळू, नाही तर पत्र खाली पाडशील. कोण नाही जात, जाय हातला. काही नाही होत ना, पुढे जाणार थोडीशी.
ते व्हिडिओ काढतो.
हां घे
चिमणी नाही ना? हे बघा.
फांदी तिकडनं घे ना, फांदीच्या तिकडनं वरतून घे ना, तिकडनं समोरून.
नाही ना, थांब एक मिनिट.
त्यात अंडे आहेत ना, दिसतात ना. तिकडनं घे ना, ऐक ना.
ते चिमणी असली तर
कोणीच नाही जात. हा खोप्याला हात नको लावू, घे पटकन, वेळ खतम होते. इकडनं घ्यायला लागते क्रॉसमधून, इकडून इकडून इकडून. हां दिसलं दिसले दिसले.
तुला दिसले दिसले का?
हां या आरामशीर या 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 मॅडम. खोपा दाखवायला गेल त्या मॅडम पा. <laughs> चला खाली, कामावर आले सकाळचे. पक्ष्याचे घरटं दाखवायसाठी आली होती आमची दीदी. मुलांना खूपच आनंद झाला, पक्ष्यांचं घरटं तयार झालं ना पेरूच्या झाडाला. आता पेरू कमी बघायची आणि पक्ष्याचे ते काय म्हणतात तर पिल्लच जास्त बघायचे. <laughs> चला तर मग आजचा छोटासा ब्लॉग बघा, कामं सर्वच राहिलेले आहेत. चला तर मग बाय.